तर हाय सगळ्यांना. बघा आम्ही बाहेर आलो दोघ जण आणि चिऊ स्कूलमध्येच आहे. है का नाही? कशाला आली बाहेर? कशाला आली?
आलतो असेच फिरायला.
फिरायला फिरायला आलेत आणि चिऊसाठी पॅड घेऊन आले बघ. आता काय माहित बघून काय म्हणते, पण फिरायला गेलतात मला सोडून एकटीला.
ते लय खवळते आता फिरायला एकटे आल्यावर. आम्ही दोघंच आले होते, म्हणजे मला का सोडून गेला तुम्ही, मला पण घेऊन जायचं ना, मला शाळेत पाठवता का, घेऊन जाता का?
आम्ही आलतोय भाजीला, पण भाजी अजून लागलीच नाही गाळ आहे का नाही.
तुझ्यासाठी आलं दिसतं.
मग बसलोय आता, तिचा पण स्कूल सुटे ना आता, मला जाताना तिला पण घेऊन जावं लगेच, म्हणून नाही हे केलं बा. बघा पोरं खेळतात तिथं, झोका खेळतात.
आयो कधी आली मला मागितले.
ठीक आहे.
हो बघा चिवला पॅड आणलाय, चिव खुश झाली. आम्ही बाहेर गेलतो.
म्हणजे मला पॅड नाही.
दाखव चिव. बघा चिवला पॅड, चिवची सुटली आता स्कूल. आम्ही आलतो चिवला घ्यायला. आता आम्ही चाललो भाजीला. आता भाजी घेणार आणि आता जाणार घरी. आवडला चिव? छान आहे का?
चला
चला.
तर बघा आज पप्पा खीर करणार आहे. बघा दूध टाकलं. मला थोडं राहू द्या बा,
कशाला पाहिजे तुला दूध?
प्यायला थोडस ठेवा, एक दोन घोट, एवढं नको.
राहू द्या. मला बदाम काजू टाकायचं पिऊचंय. बर कपात काढून ठा, काचाच्या कपात मागे. दूध टाकलं आता दुधाला गरम व्हायला ठेवायचंय.
आज पप्पा स्वयंपाक करायला.
हे तर मला काढलंय दूध प्यायला. तिकडं थांबायला काजू बदाम टाकून प्यायचं त्याच्यात.
तर बघा मित्रांनो, मी आज खीर बनवतोय आणि मी टाकले आता दूध गरम होण्यासाठी. आणि हे बघा इथं पूजा करते, चपाती करते बघा.
पप्पा तू
आणि खीर आणि चपात्या मस्त गरम गरम. आज माझी खीर खाण्याची इच्छा झालती आणि हे करते आज चप हम्म. हा बघा कशा चालल्यात आमच्या चपात्या मस्त. हां, आणि चिऊ टाकते दुधामध्ये काजू बारीक करून, तिला दुधात काजू टाकून प्यायचेत.
बदाम शेक बनवायले
बदाम शेक बनवते ती.
होय, बदाम शेक बनवायले म्हणून.
असं कोण पितं का दुधात काजू टाकून? गरम दुधात टाकून करा, प्यावं लागते ते.
मला आवड.
बस झाले किती इतकंच. हम्म.
अजून मी मनुके टाक.
हे बघा खीरमध्ये टाकण्यासाठी काजू
एवढंच पॅकेट आणलंय. दोन द्या ना मला, दोन द्या.
घे.
आणि मनुके
आणि बदाम लय दिवस झाला आणि संपून पण गेले चार पाच.
हां, आणि बदाम संपत आलेत आता आमचे, बदाम संपलेत.
भिजू घालत भिजू घालून खातो आम्ही. ऐ,
दुधाला उकळी.
आणि हे बघा दुधाला आली आता उकळी.
साखर नाही.
तर काय टाकायचं
साखर.
आता मी टाकणार आहे
दुधाला उकळी आले आता. पप्पा टाकायले काय ते म्हणते ते.
तांदूळ पेस्ट केलेली.
तांदळाचे तसेच राहिले खा.
साखर टाकल साखर.
साखर नाही टाकायची पप्पा.
तांदूळ नंतर साखर. पप्पा खीर हारून घेतात बघा. तांदळाची पेस्ट टाकली आणि आता हलवा लागलाय बघा. आणि इथं मी बदाम शेक बनवलं, नुसतं दूध दिसायला लागले. हे तीन टाकून काजू, बदाम, मनुके. हा
स्टॉप कर ना. काय करते चिऊ?
कुटायले या बदाम आणि काजू.
काय
हे बघा बदाम आणि काजू.
कर बारीक, बस बस, जास्त बारीक नाही, जे मोठं आहे तेच बारीक कर.
बुगा नाही करायचं.
हे करते काजू बदाम बारीक मिक्स. आणि इकडं ठेवलं आहे मी आता साखर टाकली याच्यामध्ये. आणि माझी खीर आता होती दोन मिनिटांनी तयार. साखर बाकी आटायची अजून त्याच्यातली.